भारतामध्ये प्रसिद्ध असलेला क्रिकेट म्हणजेच IPL सुरू झालेली आहे. आज पहिलाच सामना KKR आणि RCB मध्ये आहे, त्यामुळे कोण जिंकणार हे देखील उत्सुकता आहे. मात्र IPL सुरू झाल्यामुळे सर्व जे क्रिकेट प्रेमी आहेत, चाहते वर्ग आहेत, त्यांनी त्यांनी उत्सुकता किंवा आनंद व्यक्त केलेला आहे. आणि पाहायला गेलं तर IPL म्हणजे आपल्या भारतामध्ये एक सणच मानला जातो, त्यासाठी सर्वच उत्सुक असतात. आता कोण जिंकणार IPL मध्ये किंवा जे क्रिकेट प्रेमी आहेत, चाहते आहेत, त्यांच्या मनात कोण आहे, त्यांना काय वाटतं IPL बद्दल, IPL match fixing असते का, या सर्व गोष्टी आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय तुमचं?
अनिकेत कांबळे.
IPL सुरू होते, किती एक्सायटेड आहे?
मस्त.
कोणता संघ आवडतो?
मुंबई.
मुंबई इंडियन्स. KKR आणि RCB ची मॅच आहे, काय वाटतंय, कोण जिंकेल?
KKR.
RCB fan नाही?
KKR.
अच्छा, कोण प्लेअर कोणता फेवरेट?
KKR. Favourite Rohit.
Rohit Sharma. पण Hardik Pandya आता I think captain ना?
Rohit Pandey. हा.
ओके. फिक्सिंग असते IPL कुठेतरी वाटतंय?
नाही नाही.
अजिबात नाही. कोण जिंकेल एकदा IPLचा सीझन, कोण जिंकेल एकदा?
यंदा जो टफ खेळेल तो, सांगता नाही येत.
हा,
जो Best देईल तो खेळेल.
ठीक आहे, thank you. तुमचं IPL सुरू होते, किती एक्सायटेड आहे?
ओम. खूप एक्सायटेड आहे. आज पहिलीच मॅच आहे ना.
काय वाटतंय, कोण जिंकेल आजच्या मॅच?
आज मला माहिती नाही ॲक्च्युली मॅच कोणाची.
RCB आणि KKR.
RCB supporter आहे मी, तर ऑब्व्हियसली RCB जिंकायला पाहिजे.
RCB का एवढी फेमस, म्हणजे फॅन फॉलोईंग काय इतके?
विराट कोहली मुले मेन म्हणजे, आणि ॲक्च्युली ती टीम अशी आहे ज्याच्याने आम्ही इमोशनली त्यांना कनेक्ट होतो, त्यामुळे आमचा फॅन बेस तसा आहे.
पण IPL मध्ये पाहायला गेलं तर फिक्सिंग होते असं वाटतंय तुम्हाला?
फिक्सिंग असे केसेस तर आलेत 2-3 आधी, पण आता बघितलं जातं तर नाहीच होत असेल.
यंदाची IPL कशी होणार आहे, काय वाटतंय? कशी म्हणजे हा कोण जिंकेल, काय कोण बाजी मारेल, कोणती टीम पाहिजे?
आताची आता त्यांनी एक ॲड सुरू केलेली 18 करून, काहीतरी विराट कोहलीला रिलेटेड, कारण की हा 18th season आहे ना IPLचा. so may be RCB या टायमाला तरी जिंकेल.
So may be <laughs> RCB जिंकेल.
पियुष.
IPL सुरू होते, किती एक्सायटेड आहे?
नाही, मी IPL बघत नाही, सॉरी.
नाही बघत. कोणता प्लेअर वगैरे काय क्रिकेट मधला आवडतं, कोण आवडतं?
नाही, मला काहीच नाही, IPL मी बघतच नाही.
मग कोणता खेळ बघता?
मी कबड्डी. कबड्डी, हा.
कबड्डीचे प्लेअर आहे. पण IPL बद्दल नॉर्मली काय वाटतं तुम्हाला, फिक्सिंग असते का IPL?
नाही, मोस्टली नसतेच.
नसते.
नसते.
का आवडत नाही तुम्हाला IPL? का आवडत?
पहिल्यापासून माझे गेम्स आउटडोअरमध्ये कबड्डी हे सेटच आहेत.
ओके, IPL नाही आवडत आहे.
ओके. नाही.
Thank you.
Okay.
काय तुमचं?
हिमेश भगत.
IPL सुरू झालेली आहे, किती एक्सायटेड आहे?
खूप एक्सायटेड आहे.
कोणता प्लेअर चांगला आहे तुम्हाला?
रोहित शर्मा.
रोहित शर्मा.
हो.
कोणाला जास्त सपोर्ट करताय? Sorry RCB.
RCB आहे.
हा सॉरी, RCB आणि KKR.
RCB.
IPL सुरू होतीये, एक्सायटेड आहात का?
हो, आहे आता मुंबई इंडियन्स.
कोणाला सपोर्ट करता?
मुंबई इंडियन्सलाच.
पहिलीच मॅच आरसीबीची आहे, तर
आरसीबीचा तर विषयच नाही, अजून तर एक पण ट्रॉफी हातात नाही आली आहे. पण विराट कोहली तर भाई फेवरेट आहे आपले. विराट कोहली तर विराट कोहली आहे.
काय वाटतं, आरसीबी कोणामुळे फेमस झाली जास्त करून?
मोस्टली तर विराट कोहलीमुळेच. रन्स पण त्यांचेच असतात, सर्व तर तेच टेक ओव्हर करतात.
एक तुम्हाला असं वाटतं म्हणजे आयपीएल ही फिक्सिंग असते कुठेतरी?
सीएसके आठवलं याच्यावरनं.
का बरं?
सीएसकेला तर बॅन केलेलं ना फिक्सिंगमुळे.
ओके. प्लेअर कोणता आवडतो आहे जास्त?
सर्व रोहित शर्मा आणि हार्दिक पांड्या.
चॅम्पियन ट्रॉफी बद्दल काय वाटतंय, जी जिंकली आहे भारताने?
चॅम्पियन ट्रॉफी ते तर कमिटमेंट होती आपल्यासाठी, कमिटमेंट दिलेली तिथं की जीतेंगे तो जीतेंगे, शेवटी जिंकलो.
यंदाची आयपीएल कोण जिंकू शकतो किंवा कोणाचं वर्चस्व असेल?
होपफुली तर मुंबई इंडियन्स जिंकली तर खूप छान वाटेल, पण गेम is game. हारलो तर काहीतरी शिकायला भेटेल आणि जिंकलो तर आपल्याला आनंदच आहे.
बघता?
हो, बघतो.
काय एक्सायटेड आहात का यंदाच्या IPL?
खूप एक्सायटेड आहे.
कोण आवडतं?
रोहित शर्मा.
कोणती team favourite?
Mumbai Indians.
Mumbai Indians.
Yes.
बाकीच्या टीम्स बद्दल काय वाटतं? पहिलीच मॅच आरसीबीची केकेआरची आहे.
RCB जिंकायलाच पाहिजे, कारण की यावर्षी 18 इयर आहे IPLचं, सो जिंकलंच पाहिजे.
जिंकायला आरसीबी बद्दल का वाटतं, म्हणजे का जिंकत नाहीयेत ते लोक?
विराट कोहली त्या पद्धतीने भरपूर ट्राय करतो, बट सोबत टीमने पण सपोर्ट केला पाहिजे. That's important.
IPL fixing असते असं वाटतं तुम्हाला?
काय कधी कधी असं फ्रस्ट्रेशन होतं की मॅच हरते, तर कधी कधी वाटतं, बट नसावी, म्हणजे नाहीच.
नसावी. आयपीएल खेळून आयपीएल सुरू झाली आहे आता, काय वाटतं, कशी असणार, एक्सायटेड आहात?
एक्सायटेड तर लय आहे आम्ही. तर मुंबई तर पाच ट्रॉफी जिंकली आहे, असं मला वाटतं की परत जिंकावं म्हणून.
पहिलीच मॅच आरसीबी केकेआरची
KKRमध्ये तर आमचा एक फ्रेंड आहे, जो आता तो बॉलिंग प्रॅक्टिससाठी गेला आहे KKRमध्ये. त्यांनी आज विराट कोहलीसोबत स्टोरी पण टाकली आहे. तिथे गेलेल्या बॉलिंग ते आप प्रॅक्टिस असतात ना, त्यांच्यासाठी गेलेलं ते.
हो.
पण असं तर मला तर आता KKR जिंकले पाहिजे आता तो.
अच्छा, तुमचा मित्र आहे म्हणून.
हा.
आरसीबी बद्दल काय वाटतंय, का जिंकत नाहीये?
RCB बद्दल तर एवढं काय माहिती, आपली फेवरेट टीम तर ते नाही, मुंबई इंडियन्स आहे, म्हणून मी त्याच्यासोबत ते असं काय बोलू शकत नाही.
आयपीएल कुठेतरी फिक्सिंग असते असं वाटतंय?
आपल्याला थोडं माहिती आहे एवढं मोठ्या लेवलला काय होते. आपल्याला फक्त आपण टीव्हीवर बघतो, ते आपल्या समोर जे घडते आपण आपल्याला तेच माहीत पडलं. आतमध्ये काय चाललं ते आपल्याला थोडं समजणार आहे.
दादा, तुमचं नाव काय?
सुमित.
आयपीएल बघता, कसं वाटतं, काय एक्सायटेड आहे?
IPL चालू झाल्यावर एक्साइटमेंट खूप आहे आणि मागच्या 17 वर्षापासून RCBला सपोर्ट करते. ह्या वर्षी RCBच कप जिंकेल.
जिंकेल. आरसीबी बद्दल काय इमोशनल अटॅचमेंट आहे सगळ्यांची? फॅन फॉलोईंग खूप आहेत आरसीबीचे, कोणामुळे आहेत ते?
विराट कोहली.
फेवरेट प्लेअर कोण?
Favourite player Virat Kohli.
IPL कुठेतरी फिक्सिंग असे वाटतं तुम्हाला?
ना, असं मला नाही वाटत. प्रत्येक प्रत्येक जजमेंट हे प्लेअरवरती आहे.
सुरू होते, किती एक्सायटेड आहे?
मी एवढं बघत नाही, त्यामुळे ह्याला.
तू फक्त?
हो, मी बघतो. भरपूर एक्सायटेड आहे.
कोण आवडतं?
मुंबई इंडियन्स.
मुंबई इंडियन्स.
हो.
प्लेअर फेवरेट कोण?
रोहित शर्मा.
पहिलीच मॅच आरसीबीची आहे, काय वाटतं आरसीबी बद्दल?
RCB बद्दल चांगले खेळणार आहे, पण मला वाटतं KKR जिंकन. हो.
आरसीबी.
होम ॲडव्हान्टेज आहे त्यांना, म्हणून KKR जिंकन.
आरसीबी IPL जिंकलीच नाही आतापर्यंत.
हो, जिंकली नाही ते आता प्लेयर्सवर ते त्यांचं, आता आपण काय सांगू नाही शकत, मॅनेजमेंट त्यांचं, त्याच्यामुळं.
यंदाचा सीझन कसा असणार आहे, काय वाटतंय काय?
चांगला सीझन असेल, कारण की मोठे मोठे प्लेअर आहेत सगळ्यात आणि खूप चांगला सीझन होईल.
चॅम्पियन ट्रॉफी नंतर आता IPL सुरू होते, काय वाटतंय याबद्दल? चॅम्पियन ट्रॉफी आपण जिंकलेली आहे.
खूप भारी वाटते इंडियाने दुसरी ICC trophy जिंकल्याच्या नंतर आणि असंच ग्रोथ चांगलाच पाहिजे.
बरं, IPL कुठेतरी फिक्सिंग असते असं वाटतं तुम्हाला? लाईक फिक्सिंग वगैरे like?
तसं काही पहिलं व्हायचं, पण आता नाही होत. पहिलं खूप चालायचं, पण आता नाही, आता बॅन झाले, आता काय नाही.
तर तुम्ही पाहू शकता की IPL साठी सर्वच उत्सुक आहेत. मात्र जे चाहते वर्ग आहेत त्यांच्या IPL teams वेगवेगळ्या आहेत. कोणाला RCB आवडतं, कोणाला MI आवडतं. मुंबई इंडियन्सचे काही फॅन्स आहेत, RCBचे फॅन्स आहेत, विराट कोहलीचे फॅन्स आहेत. त्यामुळे आता IPL season सुरू झाला आहे, हंगाम सुरू झाला आहे, त्यामुळेच क्रिकेट चाहते आहेत त्यांच्यामध्ये उत्सुकता किंवा जो आनंद आहे तो पाहायला मिळत आहे. Ritam Marathi साठी मी आकांक्षा देशमुख, मुंबई.